गुरुजी आलेले आमच्याकडे दरवर्षी, आज दहा पंधरा वर्षापासून हेच गुरुजी येतात. तर नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर आज माझ्याकडे पूजा आहे. तर आता ब्राह्मण येणारच आहे. आता दुपारचे एक वाजत आलेले आहे, ते दहा मिनिटाच्या अंतरावरच येतीलच ते. आणि आई दुका मंदिरात गेलेले आहे, तर ते पण येतील, त्या पण येतील, हे घेऊन येतील आता आईला. तर नाशिकला खूप पाऊस चालू आहे. तर आज छान अशी मी नेहमी आमची पूजा असते, तर आता ह्या निमित्ताने आज दरवर्षी म्हणजे माझ्याकडे पूजा असतेच, तर ह्यावर्षी तुम्हाला मी आता दाखवणार आहे, तुम्हालाही बघायला मिळेल. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. तर मी आता प्रसाद करायला घेतलेला आहे. तर तुम्हाला हे मी सगळ्यांना प्रसाद, आपला तीर्थप्रसाद येतोच सुंदर असा. तर मी हे असं प्रमाण घेत असते, एक वाटी रवा, एक वाटी आपलं साजूक तूप आणि एक वाटी दूध. इथे केळी घेतलेली आहे, हे अशा कापून घेतलेली आहे, आणि मनुके घेतलेले आहे, आणि आपले हे ड्रायफ्रुट्स लागणारे, तुळशीचं पान आणि आपले हे वेलची पूड वगैरे आपली असते ती. तर आता मी करायला घेते. सगळ्यात पहिले मी आता तूप टाकते. मी हे घरीच बनवलेलं आहे, तेच आहे हे तूप, साजूक तूप. कारण की मी गाईचंच आम्ही दूध वापरतो, मग त्याचं भरपूर अशी मलाई येत असते, मग मी ती झाली का तूप बनवत असते. थोडं तूप गरम होऊन देते. आज पूजा असल्यामुळे सगळीच लगबग चालू आहे. मी पूजेची तयारी पण करून ठेवली. गुरुजी आता जराच वेळ येतीलच, पाच दहा म्हणजे दहा एक मिनिटात येतीलच म्हटलं, तर तोपर्यंत आपण प्रसाद करूया म्हटलं. हे बघा, छान झालं आहे गरम आपलं तूप. त्यात मी रवा टाकते. मला ना याचंच प्रमाण म्हणजे व्यवस्थित सोपं वाटतं, तर मग म्हटलं चला मी यानेच घेत असते प्रमाण, या वाट्यांनी, म्हणजे कसं चुकत पण नाही मग प्रमाण आणि व्यवस्थित हे होऊन जातं. हा छान मस्त आपण भाजून घेऊ. आपला एकसारखा हलवत राहायचा आपल्याला हा आता. थोडा मीडियमच गॅस ठेवलाय मी. जरा लालसर थोडं होईपर्यंत मी भाजते. तर साखर पण आहे ना, ती पण मी एक वाटी घेत असते, म्हणजे प्रमाण सेम होऊन जातं. ओके.
तर हे बघा, आपला जो रवा आहे तो छान भाजला गेलेला आहे. बघा, कलर पण चेंज झालेला आहे त्याचा. तर आता जे ड्रायफ्रुट्स आहे तर ते मी टाकून घेते. कोणी कोणी तुपात पण भाजून घेतं, पण मग मी असंच करत असते. तर आपली जी कापलेली केळी आहे ती पण आपण आता टाकायची आहे. हे मनुके आहे तेही टाकून घेते. माझ्याकडे ज्या चाळ चारोळ्या असतात आपल्या त्या संपल्या आहेत. दोन मिनिटं हे असं मी थोडं भाजून घेते. ते आपलं जे तूप आहे कसं मस्त छान असं वरती आलेलं आहे. खमंग असं सुंदर वास येतोय, घरात दरवळला आहे वास पूर्ण. जी केळी आहे आपली मी ते टाकून घेते आता. केळी शक्यतो आपली पिकलेलीच पाहिजे, कच्ची नकोय. सकाळपासून इतकी धावपळ चालू आहे. इकडे ना सगळं सामान पूर्ण आरकेवर जावं लागतं. तर सकाळी मी सहालाच गेली होती आरकेवर, सगळं साहित्य घेऊन आले पूजेचं. छान असं फुलतंय सगळं. आपल्याला आता दूध टाकायचंय आणि झाकण ठेवून द्यायचंय. मग आपल्याला पूर्ण एक थोडीशी वाफ काढायची आहे, मग आपल्याला साखर टाकायची. तर हे आता मी दूध टाकलं. मी गाईचंच दूध घेतलेलं आहे.
आता मी झाकण ठेवते, दाखवते पाच मिनिटांनी. आपली ती जायफळची पूड आहे, पूर्ण वेलची पूड वगैरे, त्याने सुगंध छान येत असतो, ती टाकून घेते, छान हलवून घेते. सुंदर असा आपला ते प्रसाद मस्त झालेला आहे. तर आता एकदम छोटीशी ही वाफ काढून घेते. सुंदर असा आपला प्रसाद तयार झालेला आहे. आता मी याच्यात तुळशीचे पाने टाकून ठेवते. स्वच्छ धुवून घेतलेले आहे. गॅस बंद केला. आता छान मस्त तयारी करायला घेते. केसरचे एक दोन काड्या पण टाकते. ओके, तर हे मी जस्ट असं ठेवलंय सगळं सामान वगैरे, रांगोळी काढून झालेली आहे, छान सगळी तयारी झालेली आहे. आता गुरुजी येतीलच आणि छान अशी पूजा करू आज आम्ही. तर सगळ्यांना, सगळे जे पाहुणे आहे ते सगळे संध्याकाळी येतील. आता आम्ही पूजा करून घेतोय. छान असे झाले सगळं. मग तुम्हाला पुढे दाखवते मी. गुरुजी आलेले आमच्याकडे दरवर्षी, आज दहा पंधरा वर्षापासून हेच गुरुजी येतात. तर आज गुरुजींनी गुरुजी त्यांच्यासोबत आणलेले आहे. तर छान आहे बघा, आता ते पूजा वगैरे छान मांडताय त्यांच्यानुसार. मी तर सगळी तयारी करून ठेवलेली आहे आणि त्यांना इतका आनंद होतो ना का जेव्हा मी सगळी तयारी करून ठेवत असते का त्यांना काही करायची गरज नसते, त्यांना हेच खूप आवडतं का मी आलो की फक्त मला पूजेला फक्त स्टार्ट करावं लागते. तर आता हे बघा पूजा आता ते मांडताय. तर तुम्हाला माहितीच आहे आपली जेव्हा पूजा वगैरे असते तेव्हा खूप घरात धावपळ असते आपल्या. तर मी पंचांग वगैरे पण करून ठेवलेले आहे. छानशी अशी गुरुजी मस्त पूजा मांडताय.
आता सगळं पूजाचं झालंय आमचं आवरून, तर आता आम्ही बसतोय पूजेला दोघं जण. आई बसा.
चालू राहील ना ते आता?
हो बघूया आपण बाहेर.
हं.
आई बांध.
आई हे बघ.
थांब मग मी बांधते.
चलिए हाथ जोड़िए, परमात्मा के चरणों में नमस्कार करिए।
अभी कोई नहीं ना, आई को नहीं आता है वो स्टार्ट.
हं?
चलिए हाथ जोड़िए, परमात्मा के चरणों में नमस्कार करिए। बोले गणपति आनंद भगवान की जय, श्री
भगवान की जय,
आई बस.
सत्यनारायण भगवान की जय, श्री राधा वृंदावन बिहारी लाल.
भगवान की जय.
चला ओम सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाशी मुरवी मुरवी
सुखायाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
भारा तू गौरी कुमारा चंदनाचे ओटी कुमकुम केसारा हिरे जरिता मुकुट शोभ शोभना.
तर छान अशी तुम्ही बघितलीच पूजा झाली. तर मी ही साडी नेसली आहे गोल्डन कलरची. तर ही साडी तुम्ही बघितलेली आहे याच्या अगोदर. म्हटलं चला आज हीच पूजेला घालू, काहीतरी वेगळं. यांनी पण मस्तपैकी छान शेरवानी घातलेली आहे. <laughs> तर आई पण आईने पण छान साडी नेसलेली आहे. तर आता पाहुणे येतील, मी जसे जसे येतील तसे आमचे सगळे आहे, रिलेटिव्ह आहे, काही ओळखीचे आहे छान. तर माझा सगळे येतील, मग तसं तुम्हाला दाखवेल. तर छान अशी पूजाही संपन्न झालेली आहे आमची. काय बोलायचं आई?
काही छान पूजा झाली. कथा सत्यनारायणची कथा झाली, मस्त प्रसाद झाला.
हा, आता स्वयंपाक झाला, जेवण नंतर करू आता.
तर हा, स्वयंपाक पण झालेला आहे. मी पाटोड्याची मस्त भाजी केलेली आहे, चपात्या भात आणि आईंना थोडंसं पाटोड्याची भाजी खायची होती, मस्तपैकी झणझणीत बनव म्हणे, मग ती छान बनवून झालेली आहे.
हा. हा.
आणि मी मसाला दूध ठेवलेला आहे सगळ्यांना देण्यासाठी प्रसाद म्हणून, म्हटलं तेच देऊया आपण. तर तेही तयार झालेले आहे, स्वयंपाक पण झालेला आहे. आता आम्ही फक्त पाहुण्यांची वाट बघतोय. तर आता सहा साडेसहा होत आलेले, तर आता मग बघू पुढे दाखवते. तर इथे जे उभे आहे इकडे थोडेसे या ना. तर हे सगळे आमच्या म्हणजे सोसायटीत राहतात आणि इकडे ताई आहे त्यांच्या मिसेस.
ते विडा नसतो का देवीच्या तोंडात तो तो विडा द्यायचा मला आणि कुंकू द्यायचा.
हो हो, देवीचा विडा. हा का? अच्छा.
तर माझी मैत्रीण आहे हिना, तर ती आली आता प्रसादाला. आणि आतापर्यंत जेवढ्या माझ्या मैत्रिणी बघितल्या तर असा योगच नाही आला का आम्ही व्यवस्थित माझी भेट तुम्हाला अशी दाखवता येईल. तुम्हाला सतत वैशू दिसली असेल, सीमा दिसली असेल, <laughs> ती तेच म्हणते का खरंच आपला असा योग नाही आला. म्हटलं चला आज फायनली आली तू, तर सर म्हटलं आज आता ती प्रसाद आली, तिचा वेळात वेळ काढून, तिचंही पार्लर आहे, तिची खूप गडबड असते, आधी प्रसाद घेईल. मी दूध मस्त घेतलेलं आहे.
खूप छान मांडली पूजा.
तुम्ही कोंडेकरांना याच्या अगोदर बघितलेलं आहे, ते <laughs> छानच बोलतात. आज शांत आहे जरा, ते दमलेले आहे. आणि ह्या अर्चनाताई आहे, यांनाही तुम्ही किटीमध्ये बघितलंय. आणि अश्विताई <laughs> आले सगळे प्रसादाला. तर आता मी प्रसाद देते. पुढे दाखव. फायनली मम्मी आलेली आहे माझ्याकडे. ये मम्मा. तर हाय. <laughs> मम्मीला जायचं होतं मार्केटला, तशीच मम्मीचं पूर्ण ते पिशवी पिशवी घेऊन आलेली आहे. तर मग म्हणे मी अशीच जाईल मार्केटला. तर का मम्मी पूजा बस ना इथं. बस, खाली बसून घे ना मम्मी, बस.
नाही कुठे गेला आठ साडेआठला तर त्यात निशाची पूजा निघाली. ती म्हणे मम्मी माझ्याकडे पूजेला येऊन प्रसाद घेऊनच तू कामावर जा. तर त्याच्याकरता मी आता पूज इथं आले, निशाकडे प्रसाद घेतला आणि आता माझ्या शेतकऱ्यांच्या गाड्या येतात ते, त्याच्यामुळे प्रसाद घेऊन आता लगेच जाते कामावर.
तर माझ्या जाऊबाई आलेले आहे, मोठे भाऊ आलेले आहे, त्यांचा मुलगा आलेला नाही, नाही काही नाही काही नाही. तर इकडे संदीप आलाय, तुम्ही संदीपला याच्यावर बघितलंय. इकडे पूजा आहे, ये पूजा. तर काही नाही, आता ताई ते आले, प्रसाद वगैरे घेतला सगळ्यांनी. तर ही इकडे कुकी आहे, संदीपची मुलगी ही. ये पिलू इकडे.